आली हो बाजाराला गेलेली हो?
नाही, बाजाराला गेलेलो.
अगं ती आहे भैरी, तिला नाही येत ऐकू. तुला काय बोलायचं तो माझ्याशी बोल.
नाही, मला वाटलं बाजाराला गेलेली.
हम्म, बाजाराला गेलेलो.
ही टांबाटी कशी भेटली?
नाही, मामाची कशाला भेट घेऊ, बाहेरच्या बाहेर ना आलो ती.
हात बघितलायस? ती काय बोलते ती? कामाची सोय झाली का विचारते.
अबे साले.
झाली, कामाची सोय झाली.
अरे बापरे, शंभर रुपये किलो झालाय.
हो, दुकान लवकर बंद झाले.
लईच महागडा झालाय दुकानदार, परत जाऊ नका त्या दुकानात.
परत जाईन मी संडे बाजाराला.
एक then अशी उलट्या हाताची, हिच्याशी बोलून काय फायदा नाही. कांदा आणि लसूण ना तेल गरम कर, ज्या कानात वाचायला लागल तेव्हा हिला कुठं ऐकू येईल? अजिबात ऐकायला येत नाही.
जेवायला काय बनवले?
मी घेतला जेवून, तुमचा काय तो बघा.
अच्छा, बघ्यांचा रसा केलेस. चल चल पटकन जेवण घेऊ चल.